भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे हे भव्य सेवक संमेलन मौजा जैतपुर या ठिकाणी सुरू आहे. आणि या भव्य सेवक संमेलनामध्ये सृष्टीचे निर्माता आणि बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझ्या प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे प्रेरणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझ्या प्रणाम. बाबाला भगवत कार्यात वेळोवेळी सहकार्य करणारे आपल्या मातोश्री वाराणसी डोबरीकर उपस्थित आहेत. आईला माझ्या प्रणाम. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या या सेवक संमेलनाचे अध्यक्ष सन्मान्य राजूजी मदनकर साहेब उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव सन्मान्य सूरजलालजी अमोले साहेब, कोषाध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी उराडे साहेब, संचालक सन्मान्य टीकारामजी भेंडारकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि ज्यांनी आईच्या प्रतिमेचे स्वागत केले अशा सौ छायाताई मदनकर यांना सुद्धा माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक जनार्दनजी मेंढे साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी मधुकरजी देशमुख, राजूजी ठाकरे, सुभाषजी राऊत, दिगंबरजी कोटेले, सुखदेवजी मेसराम, केवळरामजी देशमुख, कन्हैयाजी तांडेकर, ईश्वरजी कवळे आणि त्यांचे सर्व सह आयोजक यांना सुद्धा माझा नमस्कार. मंचकावरील परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शक मंडळी, जिल्हा परिषद अध्यक्ष, या सर्व परिसरातील सरपंच महोदय, त्यांचे सर्व सहकारी, तंटामुक्ती अध्यक्ष आणि संपूर्ण जैतपुरा गाव आणि ज्या पटांगणामध्ये आपण बसलो महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय चिचाळ या ठिकाणी 5 गावचा संगम झालेला आहे. अशा या भव्य ठिकाणी आपण सर्व सेवक सेविका या ठिकाणी आपण बसलेलो आहोत आणि समोर बसलेले सर्व सेवक, बाबाचे सेवक सेविका, बालक बालिका सर्वांना माझा नमस्कार. पाच सेवक बंधूंनो, आतापर्यंत सुंदर असं मार्गदर्शन झालं आहे आणि माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी सेवक मार्गदर्शक मंडळी या ठिकाणी आहात. तुम्हाला मी जास्त काही मार्गदर्शन करू शकणार नाही. या मार्गाचे येण्या अगोदर आपण खरोखर दुःखी होतो आणि तुम्ही सुद्धा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे या मार्गात आपण या प्रवेश केला. मी सुद्धा तसाच माझ्याही कुटुंबावर भूतबाधेचा प्रकार होता. या भूतबाधेच्या प्रकारामुळे अतोनात पैसा खर्च केला, सर्व काही देवी देवता पाहिले, सर्व वैद्यवाणी आणली, तरी पण कोणत्याही प्रकारचा आराम लागत नव्हता. सरते शेवटी एक बंगाली विद्या शिकलेला जाणता त्यांना आम्ही आणलं आमच्या घरी. त्यांनी आम्हाला या मार्गाची रूपरेषा कशी समजावून सांगितली. त्यांनी सांगितलं या मार्गात, परमात्माच्या मार्गात म्हणे, थोडक्यामध्ये सांगतो, वेळ सुद्धा होत आहे आणि अध्यक्ष साहेबांना सुद्धा वेळ द्यायचा आहे. या परमात्माच्या मार्गाच्या सेवकावर कोणतेही जंतर मंतर चालू शकत नाही म्हणे. तो एवढा बंगाली विद्या शिकला होता, त्यांच्या आजा वडील आणि ते त्यांच्याकडे सुरुवातीपासून त्यांच्याकडे बंगाली विद्या होती. आपण जरी सेवक इथं बसलो, आपल्या माणसाची गोमाशी बनवणारे मंत्र त्यांच्याकडे होते, एवढी त्यांच्याजवळ बंगाली विद्या होती. अशा व्यक्तीला आम्ही आपल्या घरी आणलं आणि खरोखर भूतबाधेचा प्रकार त्यांनी दूर केला. दूर केल्यानंतर त्यांनी सांगितलं, जवळचे संबंध होते आमचे, नाही तर कोणताही वैद किंवा कोणताही जाणता आपल्याला सांगत नाही सेवकबंधूंनो, तुम्हाला आम्हाला अनुभव आहे. पण ते जवळचे संबंध असल्यामुळे त्यांनी सांगितलं, या परमात्माच्या मार्गाच्या सेवकावर मी आपले मंत्र चालवून पाहिले म्हणे, पण कोणत्याही प्रकारचे मंत्र माझ्या चाललं नाही म्हणे. ज्या मंत्राने मी निंब त्या सेवकांच्या घरावर पाठवत होतो तसेच ते निंब माझ्याकडे वापस येत होते आणि त्यांच्या सेवकांच्या घरावर बाबा हनुमानजीची प्रतिमा मला दिसत होती म्हणे. त्यांनी सर्व काही हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्यानंतर त्यांनी समजवलं आणि खरोखर या मार्गात प्रवेश केला. तेव्हापासून बंधूंनो माझ्या कुटुंबाने मी सुख समाधानाने जीवन जगत आहोत. सरते शेवटी त्यांना सुद्धा विचार आला त्या जाणत्याला. काही दिवसांनी त्यांनी सुद्धा पूर्ण ग्रंथ, तेवढा मोठा जाणता असताना, तांत्रिक असताना त्यांनी सुद्धा ग्रंथ पूर्ण नदीमध्ये शिरवले, विसर्जन केला आणि तो जाणता सुद्धा आज आपल्या परमात्मा मार्गाच्या सेवक आहे. बंधूंनो, ही किती मोठी महान कृपा आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला दिली आहे. याचा आपण विचार करून हे सिदुरी कशी जपून ठेवायचे आहे हे आपली प्रत्येक सेवकाची जिम्मेदारी आहे. बंधूंनो, बोलल्यानंतर शेताकडे गेले. पहा भगवंताची परमेश्वराची कृपा कशी काय झाली. आणि या मार्गात असं आहे की सत्य बोलल्याशिवाय बाबा आपल्याला माफी सुद्धा देत नाही आणि कोणतीही गोष्ट लपवून ठेवता येत नाही. खरोखरच त्या बाईला सापाची इजा झाली आणि बाई घाबरली, माहिती झाली, घरी आणलं, तीर्थपाणी केलं, सर्व काही केलं, पण आराम लागत नव्हता. कारण त्यांनी जे चुकी जे झाली होती ते सोडवली नाही. सरते शेवटी त्यांच्या लक्षात आलं, मार्गदर्शकांनी किंवा आणखी विचारलं की तुमच्या घरी काही झालं का? त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्या सासू सुनाच्या दोन दोन गोष्टी झाल्या आणि मी हे हे शब्द बोलले. म्हणून बंधूंनो, या मार्गात शब्द बोलते वेळेस किंवा वागते वेळेस कसं वागायचे हे बाबांनी आपल्याला शिकवून दिलेली आहे. म्हणून कोणत्याही प्रकारच्या हा मार्ग सोपा जरूर आहे, आपण सुख समाधान नाही झालो आणि ज्या दिवशी या मार्गात आलो त्या दिवसाची आपण आठवण ठेवायची आहे. पण आपण आठवण काही सेवक विसरलेले आहेत, आपण विसरत आहोत. ज्या ज्या सेवकांनी या गोष्टीची आठवण, पहिल्या दिवसाची आठवण विसरले असतील, त्याचा परिणाम आगळा वेगळा तुम्हा आम्हाला या मार्गात दिसत आहे. इकडे तिकडे भटकण्याचे आपण कार्य करत आहोत बंधूंनो. सर्व काही सुखी समाधानी आपला कुटुंब झाल्यानंतर आपल्याला भटकवणारे लोक सुद्धा या मार्गात असतात. तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण सांगतो माझ्या गावच्या, कसे भटकवतात आणि तीच परिस्थिती आज चालू आहे. 1996 पर्यंत बाबा हयातीमध्ये असताना कोणत्याही प्रकारची संस्था निर्माण झाली नाही, हे तुम्हा आम्हा सेवकांना माहीत आहे. जे पुराणे सेवक आहेत त्या सेवकांना सुद्धा माहीत आहे, आम्हाला सुद्धा माहीत आहे. कोणत्याही प्रकारे इकडे तिकडे कोणी सेवक भटकले नाही, पण स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी स्वतः मला खुर्चीवर कसं बसता येईल किंवा का करता येईल, मला चांगलं कसे म्हणतील, याच्यासाठी स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी ह्या दुकानदाराच्या सेवक बंधूंना इकडे तिकडे चालू केलेले आहेत. ऐकलं तुम्ही की बाबांनी शब्द कुणाला दिला, काय केलं होतं आणि कुटुंबात बाबाला समोर, बाबा अंतर्ज्ञानी होते, बाबाला समजत होतं की समोरचा काळ काय आहे आणि कसं येणार आहे, या गोरगरीब सेवकाच्या काय होईल हे बाबांना कळत होतं. बंधूंनो, बाबा अंतर्ज्ञानी होते. एका सेवकांनी रेल्वेच्या संडासमध्ये दारू पिली होती. एका सेवकाने रेल्वेच्या संडासमध्ये दारू पिली होती. बाबाला नागपूरमध्ये माहिती झाली. बाबा अंतर्ज्ञानी होते, तुम्हा आम्हाला माहित आहे. म्हणून हा मार्ग शब्दावर आहे आणि शब्दावर टिकून आहे. बाबांनी इमानदारी ठेवली, कोणत्याही प्रकारची बेईमानी केली नाही, म्हणून परमेश्वरी कृपा त्यांना लाभली. आणि बाबांनी कोणत्याही प्रकारचे काही न ठेवता आपल्याला स्वावलंबी जीवन जगण्यासाठी पूर्णपणे सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना, तत्व शब्द नियम पूर्णपणे दिलेले आहे. कोणत्याही प्रकारच्या बाबांनी काही ठेवलं नाही.
आपण जर एखाद्या सेवकांनी किंवा सेवकीनबाईंनी, मुला मुलींनी कोणती दुखापत झाली किंवा काही कोणतं संकट जर आला, बाबाच्या नावाचा तीर्थ जर बनवला किंवा बाबाच्या नाव जर घेतलं बंधूंनो, आपल्याला सुख समाधानी मिळते. 3 दिवसाचे कार्य करतो आपण, 7 दिवसाचे करतो, 11 दिवसाचे करतो, 21 दिवसाचे करतो आणि आपणच या माईकवर सांगतो किंवा चर्चा बैठकमध्ये बोलतो की माझ्यावर एवढे एवढे दुःख होते, माझ्यावर एवढे एवढे दुःख होते आणि 3 दिवसाच्या कार्यात किंवा मार्गदर्शकाकडून शब्द घेता बरोबर मला सुख समाधानी लाभली. शिवबंधूंनो, हा सत्याचा मार्ग आहे आणि सत्य घडत आहे. पण आपण या मार्गाला असत्याकडे वळवण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत, याच्यापासून सुद्धा आपल्याला सावध राहायचं आहे. एका सेवकांना असाच भटकवलं, माझ्या गावची घटना आहे. मंडळाचा सेवक होता, त्याचे 9 हवन पूर्ण झाले, त्यागाचे कार्य होऊन 9 हवन पूर्ण झाले, मंडळातून प्रतिमा आली. बाकीचे लोकांनी दुकानदारांनी चालू केल्या किंवा आपलं कुटुंब सुख समाधानाने जर चालत असेल, आपल्या आजूबाजूवाल्यांना लोकांना चांगलं वाटत नाही. या मार्गात जर तुम्ही तत्वशब्द नियमाने जर आपण चांगलं राहिलो, आपल्या कार्यात जर आपण लक्ष केंद्रित करून जर आपण बरोबर राहिलो, कोणाच्या भानगडीत जर नाही राहिलो, तर बाकी लोकांचे पोट दुखणं चालू होत आहे. आजूबाजूला ज्या लोकांना चांगलं वाटत नाही बंधूंनो, हे तुम्हाला मला माहित आहे समाजामध्ये वागत असताना. तशीच घटना घडली, त्याच्या सुखी कुटुंब दुःखी झाला, त्याला भटकवण्यात आलं. अरे काय म्हणे नामदेवराव म्हणे, त्या मंडळाची प्रतिमा तू आपल्या घरी वापरतेस म्हणे, अरे दुसऱ्या संस्थेची तू तुला सांगतो म्हणे, मी सल्ला देतो म्हणे, दुसऱ्या ठिकाणून प्रतिमा घेऊन पाय म्हणे, याच्यापेक्षा सुखी होशील म्हणे. आपण लालची लोक आहोत. आता मी सहसचिव पदावर आहोत सेवक बंधूंनो, मलाही वाटतंय की मी अध्यक्ष बनला पाहिजे. तुम्ही समजदार सेवक आहात, समजू शकता. मी जे बोलून आलो हे तुम्हाला समजून आलेलं आहे, काही सेवकांना समजलं असेल. मला वाटते की मी अध्यक्ष बनलं पाहिजे. आपण स्वार्थी लोक आहोत. बाबांनी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता निष्काम कार्य या मार्गाचे केले, त्याच प्रकारची आपली भूमिका ठेवा सेवक बंधूंनो, जीवनात काही कमी पडत नाही. हा माझ्या स्वतःचा अनुभव आहे. त्या सेवकाला भटकवलं, विनाशकारी विपरीत बुद्धी त्या सेवकाच्या मनात निर्माण झाली. त्यांनी ते मंडळाची जी प्रतिमा होती काढून थैलीमध्ये टाकून खुटीला लटकवली. लटकवल्यानंतर काय परिणाम झाला?
पहा, आपण मंडळाचे सेवक आहोत, बाबाच्या शब्दाच्या आदेशाचे पालन करणारे सेवक आहोत. बाबाच्या आदेशाने हा मंडळ चालत आहे आणि बाबाच्या आदेश मंडळाला आहे. तुम्ही आपली प्रतिमा काढून पहा आणि दुसरीकडे भटकून पहा. माझ्या गावची घटना आहे, घडलेली घटना आहे. काय होते ते पहा तुम्ही याचा परिणाम. नाही तर मग या मार्गात येण्याच्या अगोदरच पहिले मार्गदर्शक विचारते की पूर्णपणे आपला विचार कर. विचारते मार्गदर्शक का पूर्ण आपल्या कुटुंबाची एकता कर आणि पूर्ण विचार केल्याशिवाय तो मार्गदर्शक आपल्याला कार्यच देत नाही. खुटीला लटकवली, परिणाम असा झाला, एक महिन्यात तो पागल झाला. पूर्ण गाव फिरायला लागला. पूर्ण गाव फिरल्यानंतर सरते शेवटी सेवक बंधूंनो मरणागती गेला. त्या कोणीकडे तरी ओमचा मार्ग आहे, तो ओमचा मार्ग त्यांनी घेतला त्यांनी. एका महिन्यात पागल झाला, पूर्ण गाव फिरायला लागला, सरते शेवटी मरणागती गेला. मी थोडक्यात सांगतो, माझ्या जवळच्या त्यांचा मुलगा मित्र होता, एका शाळेत शिकलेलो होतो आम्ही. मी डोळ्यांनी पाहिलेली घटना आहे, माझ्या गावची घटना आहे. म्हणून सेवकांना आपल्याला भटकण्याची काही गरज नाही. तुम्हाला सांगण्याचे तात्पर्य म्हणजे की आपल्याला भटकवणारे लोक जास्त निर्माण झालेले आहेत. म्हणून आपल्याला कसं राहायचं आहे, कसं जीवन जगायचं आहे, आपलं कुटुंब आणि आपले मुलं कसे सुखी ठेवता येईल, हा एक शिकण्यालायक मार्ग आहे सेवक बंधूंनो. सरते शेवटी मरणागती गेला. एकुलता एक मुलगा होता बंधूंनो, परमेश्वराने त्याला सुद्धा सोडलं नाही, त्याला सुद्धा फाशी लागून आत्महत्या करावं लागलं. पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाला. ही मार्गाची दिशा आहे बंधूंनो. म्हणून विचारपूर्वक आपल्याला कार्य करून या मार्गात चालायचं आहे. पहिला दिवस कसा होता, कधी लालचमध्ये जाऊ नका. येणाऱ्या समोर फार मोठ्या घडामोडी घडत आहे. बाबांनी सांगितलं होता, आगे तुफान आहे, आगे तुफान आहे, पण या तुफानाला सांभाळून कसं आपल्याला चालायचं आहे याची जिम्मेदारी आपल्या सेवकांची आहे. भरपूर सेवक होतील म्हणे या मार्गाचे, पण बोटावर मोजण्यालाही सेवक या मार्गात ते राहतील म्हणे, खरे सेवक. आणि त्या बोटावर मोजण्यालायक सेवकाच्या लाईनीमध्ये आपली गिनती झाल्या पाहिजे सेवक बंधूंनो. आताच तुम्ही ब्राह्मणकरजी जे जिल्हा परिषदचे जे सदस्य होते ते इथं बोलून गेले. आपल्या सेवकाच्या आपल्या मार्गाचे त्यांनी कौतुक केलं. बाकी अनेक लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे की खरोखर या मार्गाचे सेवक चांगले आहेत, पण आपली दिशाभूल होत आहे, आपले मन इकडे तिकडे भटकत आहे, आपण वाईट व्यसनाकडे किंवा आणखी इकडे तिकडे भटकण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपल्याला भटकवणारे लोक आपल्यापैकीच असतात. म्हणून सत सत विवेक बुद्धीचा विचार करा बंधूंनो, चांगले विचार ठेवा, चांगल्या विचारांनी जगा, जीवनामध्ये काही कमी पडणार नाही.
भरपूर काही आहे. कसे कसे दुःखी लोक आपण सुखी झालो हे तुम्हाला आम्हाला चांगला अनुभव आहे. जास्त काही सांगण्याची गरज पडणार नाही. मनोहरजी देशमुख साहेब आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष, कॅन्सर होता, 7 गाठीचा कॅन्सर होता. डॉक्टरने त्यांना 1.5 महिन्याचे आयुष्य दिलं होतं, सुट्टी दिलं, थैली भरून पूर्ण औषध होता, पूर्ण फेकून दिला, आत्महत्या करायला निघाले होते. एका परमेश्वराने एक चित्त एक लक्ष भगवान, एक भगवान, विचार चांगले ठेवले, शुद्ध विचार ठेवले आणि एक चित्त एक लक्ष भगवान, एक चित्त एक लक्ष एक भगवान या प्रकारचे त्यांनी कार्य केले. दिव्याच्या तेलाच्या ज्योतीच्या जो तेलाचा जो दिवा राहते त्या तेलाने आणि आपल्या अगरबत्तीच्या अंगाऱ्यांनी मान्य देशमुख साहेबांच्या कॅन्सर बरा झाला, आत्महत्या करायला निघाले होते, डॉक्टरने सुट्टी दिली. एवढी मोठी महान कृपा सेवक म्हणून आपल्याला दिलेली आहे, स्वावलंबी बनवून दिलेलं आहे आपल्याला बाबांनी. आपण इकडे तिकडे भटकण्याच्या, याच्या त्याच्या मागे लागण्याचा प्रयत्न करतो. म्हणून अशा प्रकारचे काही कृत्य करू नका, आपला जीवन उद्ध्वस्त करू नका. फार मोठे लोक आपल्याला भटकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि भटकवत आहेत, अशा लोकांपासून आपल्याला सावध राहा. अंधश्रद्धा बाळगू नका. अंधश्रद्धेमध्ये आपण जास्त जातो, आपण पेढे वाटत राहतो, कोणी नवस कबूल करत राहतात. आपल्या आमच्या सेवक बहिणी तर त्याच्यामध्ये खूपच हे असतात. माझ्या मुलीच्या लग्न जमल्या पाहिजे, माझा मुलगा पास झाला पाहिजे, माझ्या मुलीला नोकरीवाला मुलगा मिळाला पाहिजे. बाबाच्या समोर आपण नवस कबूल करतो, हे सुद्धा आपल्याला बाबांनी सांगितलं नाही. आपले आत्मरूपी भगवान आपल्या जवळ आहे. आपल्या आत्म्यातून चांगले विचार ठेवा, त्या परमेश्वराला येऊन मागा. काही नवस करण्याची गरज नाही किंवा काही करण्याची गरज नाही. बंधूंनो, यश देणारा परमेश्वर आहे. आपण पाहतो कधी कधी कठीण परिस्थिती येते आपल्यावर, कठीण परिस्थितीमध्ये रस्ता आपल्याला सुचत नाही. परमेश्वराला समोर ठेवून कार्य करा. मी चांगल्या चांगल्या घडामोडी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, आता बँकेचं नाव या ठिकाणी घेतलेलं होतं लारोकर साहेबांनी, त्या बँकेचे मी संचालक होतो. 2009 मध्ये बँक बंद झाली. स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी लोकांनी ते बँक बंद केली. बँकेला काही झालेलं नव्हतं, फक्त एकच गोष्ट होती, काही तिथं जे पदाधिकारी होते, काही पदाधिकारी होते आणि काही लोकांना त्या ठिकाणी अध्यक्ष बनवून दिला नाही बँकेच्या. पहा, तुम्हाला सांगतो, मी त्या ठिकाणी संचालक होतो, पूर्णपणे हकीकत मला माहित आहे. माझ्या तुम्ही जर मला असाल बंधूंनो का गमनेची खोटं बोलते, माझ्याकडे पुरावा सहित आहेत, कागदोपत्री. आज बी जर तुम्ही मला मागितले, मी तुम्हाला कागदोपत्री दाखवू शकतो. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःचे नातेवाईक त्यांचे त्या ठिकाणी फसलेले होते. 88ची केस, त्याची FIR आम्ही केली होती आणि त्या ठिकाणी ते सर्व त्यांना सजा होणार होती आणि बँक सुरळीत होणार होती.
पण त्यांना ते चांगलं भासलं नाही की माझे नातेवाईक, आमचे मुलं बाळ, आमचे सर्व संबंधित लोक ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या बँकेमध्ये हे जेलामध्ये जाते आणि स्वतःचा स्वार्थ साधला सेवक बंधूंनो. आणि खरोखर डोळ्याच्या समोर बँक गेली. माझ्या नातेवाईकांचे आज बी 60 लाख रुपये त्या ठिकाणी फसलेले आहेत. माझ्या स्वतःच्या मावसाचे 60 लाख रुपये त्या बँकेत आहेत. अशी परिस्थिती निर्माण होते स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी. आणि येणाऱ्या समोरच्या काळात लोक तुम्हाला भूलथाप देण्याचा प्रयत्न करतील. कसा प्रयत्न करतील? मी तुम्हाला सांगतो की मी या माईकवर जेव्हा बोलून राहिलो की खरोखर गभणेजी या मंडळाचे सहसचिव आहेत आणि तुम्ही निवडून दिलेला आहे. खरोखर गभणेजींनी 5 वर्ष जे बी काही कार्यकाळ झाला त्या कार्यकाळामध्ये इमाने इतबारे कार्य केले की नाही याची शहानिशा करायची सेवक बंधूंनो, तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवायचा. विश्वास ठेवू नका कोणावर, माझ्यावर सुद्धा ठेवू नका, माझी सुद्धा शहानिशा करायची, त्यानंतरच समोरचे पाऊल टाकायचे बंधूंनो. आज काळाची गरज आहे ते वाली तुम्हाला सावध करण्यासाठी हा मेंढेजीने हा कार्यक्रम घेतलेला आहे आज. आणि इथले जे आयोजक आहे त्यांनी आपल्याला भुलवण्याचा प्रयत्न करत आहे. मंडळ सुद्धा गेला होता, काय झालं होतं किंवा काय नाही हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे. आतापर्यंत तुम्हाला चांगली माहिती मिळालेली आहे. कशा संस्था जातात स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी तेवढ्या मोठ्या चांगल्या बँकेला बाबाने एक एक रुपया गोरगरिबाच्या पैशातून ते बँक उभारली सेवक बंधूंनो. काही सेवक बहिणींनी आपल्या गळ्यातले दागिने गहाण ठेवले, त्या बँकेचे शेअर भरले. त्या काळातले जे सेवक असतील पुराणे त्यांना विचारा, डोळ्याला पाणी येते. त्याच प्रकारची भूमिका आज मंडळामध्ये होत आहे. तुम्हाला सांगितलं की मी अध्यक्ष कसा बनेन याकडे लोकांचे जास्त लक्ष आहे, ते काही होणार नाही. तुमचं सर्व सहकार्य, तुम्ही समजदार सेवक आहात, बाबाची कृपा आहे, जे परमेश्वराला घडवायचे राहील तेच होईल. येणाऱ्या समोरच्या काळात निवडणुका सुद्धा लवकरात लवकर लागणार आहेत. तुम्हाला काय करायचे ते करायचे आहे, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण एकमेव संस्था परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ ज्या महान विधात्यांनी आपल्या गोरगरीब सेवकाच्या माध्यमातून उभं राहण्यासाठी आपल्याला जे करून दिलेलं आहे ते कसं चांगलं राहील, कसं चांगलं होईल याकडे याचा विचार करायचा आहे. आणि बंधूंना तुम्हाला कोणाला त्या ठिकाणी पाठवायचं आहे हे तुमची जिम्मेदारी आहे. आश्रमाचे कार्य माहित आहेत, भवनाचे कार्य माहित आहेत. समोरच्या काळात अध्यक्ष सचिव इथं बसलेले आहेत, संचालक भेंडारकरजी बसले आहेत, सर्वप्रथम निवडून घेता बरोबर 2018 मध्ये सर्वात पहिल्या मीटिंग मध्ये त्या ठिकाणी ठराव सुद्धा घेतलेला आहे की आपल्या गोरगरीब सेवकांच्या मुलांसाठी, आपण गोरगरीब सेवक आहोत बंधूंनो, जास्त लाखो रुपये करून आपल्या मुला मुलींना जास्त शिक्षण देऊ शकत नाही. बाबाचा दृष्टिकोन होता. बाबांनी ह्या ज्या ज्या चांगल्या चांगल्या ज्या संस्था काढल्या होत्या की माझे हे सेवक गोरगरीब आहे, यांची उन्नती कशी होईल, यांची भरभराट कशी होईल, यासाठी बाबांनी संस्था खोलल्या होत्या. पण कशा गेल्या, का गेल्या हे आता तुम्हाला सांगितलं. त्याच प्रकारचा दृष्टिकोन आम्ही सर्वात पहिल्या मीटिंगमध्ये ठराव मंजूर आहे बंधूंनो, खोटं बोलणार नाही. अध्यक्ष, सचिव आणि संचालक बसलेले आहेत. त्या ठिकाणी गोरगरिबाच्या सेवकांच्या मुलांसाठी एक नर्सिंग होम सारखा चांगला कॉलेज आणि दवाखाना, मुला मुली तिथं शिकतील आणि तिथं खरोखर चांगल्या त्या दवाखान्यामध्ये सेवा करतील, आपल्या सेवकाकडून जास्त लुबाडणूक होणार नाही, हे सुद्धा त्या ठिकाणी आपण करण्याचे आपण मानस त्या ठिकाणी ठराव सुद्धा घेतलेला आहे. हे सुद्धा समोरच्या काळात होणार आहे सेवकबंधूंनो. या माईकवर खोटं बोलून मी तुम्हाला काही गुमराह करण्याचा प्रयत्न करत नाही. जे रियालिटी आहे ते तुम्हाला बोलून राहिलं. चांगला माणूस आहे, चांगलं धाडस मान्य मदनकर साहेबांनी घेतलेलं आहे. त्यांच्या पाठीशी नाव आम्ही आहोत आणि आजपर्यंत जे जे कार्य केले, इमानी इतबारे कार्य केलेले आहे. लोक बदनाम करणारे जास्त भेटतात. तुम्हाला सांगितलं मी, तुम्हाला आजूबाजूच्या कोणा लोकांशी भांडण करण्याची काही गरज नाही. तुम्ही चांगले फक्त बघा, आपल्या घरी आपले मुलं, पत्नी, आपल्या कुटुंब जर चांगलं वागण्याचा प्रयत्न जर केला तर आजूबाजूवाला लोकांना चांगलं वाटत नाही का याचा बैकन कसा, याला खाली कसं उतरवता येईल किंवा याला खाली खिचण्याचा प्रयत्न कसे करतात. पाय ओढणारे लोक आपल्याला समाजात भेटतात. त्याच प्रकारची परिस्थिती आज चालू आहे. म्हणून कोणाच्या भूलथापमध्ये न जाता सेवकबंधूंनो, इमानी इतबारे कार्य बाबाचे आपल्याला करायचे आहे. सुख समाधानाने जीवन जगायचे आहे. अंधश्रद्धेमध्ये जीवन जगू नका. अंधश्रद्धा ज्या बाया मंडळी आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारचे नवस किंवा कोणतेही काही असं प्रबोधन म्हणून बाबाला काही सांगू नका. आपल्या घरच्या व्यक्तींना माहीत न होता आपण बाबाला शब्द देऊन देतो, मग सांगतो की मी 50 लोकांच्या जेवण त्या आश्रमला नाही, मग पेढे वाटेल, हे हे दे, हे असे काही कृत्य करू नका. म्हणून बाबाला योग्य जे आपल्याला पाहिजे ते बाबाला योग्य विनंती करा. खरोखर परमेश्वर देईल आपल्याला आणि आजपर्यंत आपल्याला देत आहे आणि देऊन आलेला आहे. पण कधी चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे पालन जर इमानी इतबारे जर केले शब्द, चांगले चांगले उदाहरण आहेत. नोकरी जर लागली नाही किंवा शिक्षण आहे किंवा आणखी काही आहे, कोणत्या घडामोडी आहेत किंवा कोणते जर दुःख आले, माणूस या चुकीच्या पात्र आहे, जर कोणत्या घडामोडी जर आल्या, परमेश्वरा जवळ एक चित्त एक लक्ष तुम्ही ठेवा. बाबा आपले सर्व काही दुःख दूर करते आणि आपल्या ज्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करते, हे तुम्हा आम्हाला अनुभव आहे सेवक बंधूंनो. आणि आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण द्या. एक कपडा एक साडी कमी कमी घाला. मुला मुलींना चांगलं शिक्षण द्या. शिक्षणाला हा फार महत्व आहे. आणि शिक्षण जर घेतला तर कधीही जीवनात आपण पैसा जर कमवला, आपलं लाखो रुपया जर आपल्या घरी ठेवले, सोन्याचे दागिने घेतले किंवा पैसा जर ठेवला, तो चोर चोरी करून कधीही नेणार आहे. पण येणारा आपल्याजवळ जर ज्ञान जर असला तो कधीही कोणी चोरून नेऊ शकत नाही बंधूंनो. म्हणून आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण द्या, चांगलं त्यांना शिक्षित करा, संगणक, कॉम्प्युटर, मोबाईल घेऊन द्या. पण मुला मुलींची सुद्धा जिम्मेदारी आहे सेवक बंधूंनो. आज प्रकरण भरपूर वाढत आहेत. काय सांगता म्हणते तुम्ही परमात्मावाले? मला आज सकाळी फोन आला सेवक बंधूंनो, मी आता सांगणार नाही. अशा अशा घटना घडत आहेत. सेवक सेवकच त्यांनी मार्गदर्शकांनी फोन केला, साहेब म्हणे काय करू म्हणे. अरे म्हणलं तू काही करू नको आणि मी काही करत नाही, त्यांना समोरचे कार्य द्यायचे का नाही म्हणे. म्हणलं देऊन टाक, कार्य देणं बंद करू नको, मुला मुलींनी काय केलं ते करू द्या. म्हणून मुला मुलींची सुद्धा जिम्मेदारी आहे की आमचे आई वडील गरिबीतून कष्टातून पैसे कमवून आम्हाला शिकवतात आणि चांगलं शिक्षण देतात. खरोखर आमच्या आई वडिलांची मान खाली जाणार नाही याची सुद्धा मुला मुलींनी दक्षता घ्यायला पाहिजे. आणि आपल्या मार्गाची सुद्धा बदनाम होणार नाही याची सुद्धा मुला मुलींनी खरोखर आमचे वडील कमवतात, आई कमवते आणि आपल्या आई वडिलांची सुद्धा जिम्मेदारी आहे सेवक बंधूंनो की खरोखर माझ्या मुलगा आणि मुलगी काय करत आहे याकडे सुद्धा आपण लक्ष देण्याची गरज आहे. येणारा समोरचा काळ हा बिकट येणार आहे हे तुम्हाला आम्हाला माहित आहे. कोरोनासारखा काळ पाहिला सेवक बंधूंनो, तुम्हाला आम्हाला माहित आहे. जेव्हा अध्यक्ष साहेबांच्या आदेशाने 23 एप्रिलला जेव्हा कार्य निघाले 11 दिवसाचे, गावागावामध्ये 5-5 6-6 एका लाईनने जात होते, कोणी कोणाच्या जवळ जात नव्हता. आणि जेव्हा कार्य चालू झाले 24 एप्रिलचा जो दिवस उजळला, 2-4 सेवकाचे फोन आले. सकाळी बिलकुल अगरबत्ती लावता बरोबर आपले कार्य चालू होता बरोबर साहेब म्हणे आजचा दिवस हा फार खूप चांगला वाटत आहे म्हणे. का म्हणे साहेब म्हणे आजचा दिवस बाकी दिवसापेक्षा वेगळा वाटत आहे म्हणे. सेवक बंधूंनो तुम्ही विचार करा, तुम्हाला सुद्धा माहित आहे त्या दिवसपासून त्या कोरोनाची जे वाढती जे संख्या होती ते कमी कमी होत आली. ह्या तुम्हा आम्हाच्या डोळ्याच्या समोरच्या तात्काळ उदाहरण आहे घडलेली घटना हे तुम्हा आम्हाला माहित.
ही परमेश्वरी कृपा कशी आपल्याजवळ टिकवून ठेवता येईल हे आपली सेवकाची जिम्मेदारी आहे सेवक बंधूंनो. म्हणून तत्व शब्द नियमाचे पालन करा, जीवन चांगले जगा, जीवनात काही ठेवलं नाही. एकमेकाचे हेवेदावे करू नका, एकमेकांना फसवण्याची काही गरज नाही. आज फसवेगिरी होत आहे, पण लोक त्या फसवेगिरीमध्ये सुद्धा फसतात, एकमेकाचे ऐकतात पण स्वतःच्या बुद्धीचा विचार करत नाही. हम करे सो कायदा या प्रकारची भूमिका बाळगून स्वतःची फसवेगिरी होते आणि परमेश्वर तशा लोकांना साथ देत नाही. म्हणून भगवंत कृपा कशी आपल्याजवळ जागृत आहे, कशी टिकवून ठेवता येईल याची जिम्मेदारी तत्व शब्द नियमाच्या माध्यमातून सेवक तुम्ही आपल्या जवळ ठेवा. मी सुद्धा चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत वागण्याचा प्रयत्न करीन, तुम्ही सुद्धा करा. एवढेच आजच्या प्रसंगी बोलतो. वेळेला महत्व देऊन आपले दोन शब्द संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.